ह्यो काय विषय आहे? तुम्हाला तर माहितच आहे की Pajya म्हटल्यावर काहीतरी नवीन आणणार आहे. नमस्कार मित्रांनो, तर आज मी गेलो होतो कुंभोज मध्ये असलेल्या गणेश विसर्जन. तिथे गेल्यावर पहिल्यांदा आपण कानात कापूस घातलो आणि लगेच मिरवणूक बघायला पुढे गेलो. मग काय, पुढे जाताना नुसता बोळातनं लाईटी आणि शार्प्या दिसत होत्या. एकापेक्षा एक मोठे मोठे साऊंड आणि लाईटचं स्ट्रक्चर, नुसता ढगात लाईट पडत होत्या. काय तर आम्ही पण नाचून घेतलो आणि एन्जॉय करायला सुरुवात केली. ह्या मंडळानं तर नियोजन एकदम खट्ट लावलं होतं. त्यांचं बजेट नसलं म्हणून काय झालं, नुसता करण्यांची थप्पी लावली होती. सगळ्या डॉल्बीच्या कॉम्पिटिशन मध्ये ह्या भावांनी तर काय शेवटच केलं होतं. नुसता बँजोचा धुर्रा उडवत होता आणि कॉम्पिटिशन जोर जोरात करत होता. ह्या डीजेच्या कॉम्पिटिशन मध्ये बँजो आपल्याला आवडलं, त्यामुळे आम्ही बँजोवर पण जरा नाचून घेतलो. कुंभोज मध्ये वीस प्लस डॉल्ब्या मी पहिल्यांदाच बघितलो होतो. मिरवणुकीचं टायमिंग फक्त रात्री दहा वाजूपर्यंत दिलं होतं, त्यामुळे दहा नंतर सगळ्या साऊंड बंद करायला लावलं होतं. तरी पण हे दांडगावना लावत होते. तोपर्यंत काय महाराष्ट्र पोलिसांची एंट्री झाली आणि सगळे साऊंड बरोबर दहा वाजता बंदच झाले. साऊंड बंद केल्यावर पोरं काय गप्प बसतात व्हय? नुसते आपल्या महाराष्ट्र पोलिसांच्या समोर कुणाचंच काही चालत नाही. भावांनो, तुमच्या मंडळाचा मिरवणूक कधी कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा आणि जाता जाता आपल्या भावाला फॉलो करायला विसरू नका.